भरपूर खोल आहे.
चला मार रग्या. खतरनाक पाणी. निसर्ग बघा, निसर्ग वातावरण बघा, एकदम कसला खतरनाक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहे वेळास गावामध्ये. वेळास बीच वर आलेलो आहे आपण आणि आज आपण जाणार आहे वेळास गावामध्ये आंघोळी करण्यासाठी, कारण वेळास गावासारखा असा आंघोळ करण्याचा ठिकाण नाही कोकणामध्ये आपला. तर तुम्हाला आता नजारा दाखवतो वेळास गावाचा. आणि आपण आता आलेलो आहे समुद्र किनारी. आपल्यासोबत आहेत माणसं आणि त्याला तुम्हाला दाखवतो कोकणातला असा सीन. नजारा बघा तुम्ही, एकदम खतरनाक असा नजारा, समुद्र एकदम. मेन म्हणजे पावसाळी पूर्ण रोड भरला जातो, पूर्ण रोडवर पाणी येतो. आणि आपली आता माणसं गाडीवर नेतील. थांबव हळूहळू, आता हळूहळू थांबव कोपऱ्यात. आता आपली माणसं आलेली आहेत.
आणि
आपली आता माणसं गेलेली आहेत, आपण वरती उलट बाईक घेऊन आलेलो आहे. आणि आता आपण दाखवतो तुम्हाला प्रॉपर सीन असा. चला जाऊया. आपण एकदम कोकणात म्हणजे आपण वेळास गावामध्ये शिरलेलो आहे. वेळास गावचा नजारा दाखवतो तुम्हाला.
काय काय घे, काय पाहिजे असं जवळ नाही घेणार.
वेळास गावचा आहे मंदिर आणि आपण आलेलो आहे आता वेळास गावामध्ये. गाव वेळास आणि हा मस्तपैकी कारण आपल्याला रस्ता आहे आपल्याला जायचा आंघोळीचा. तर चला आता आपण जाऊया. चला
चला.
सुंदर असं आपल्याला वेळास गाव बघायला भेटतो. एकदम नजारा बघू शकता तुम्ही. हरियाली किती आहे आणि गावाची पद्धत कशी आहे, एकदम मस्त. रोडच्या बाजूबाजूला घर आहेत आणि हाच आपला समुद्र किनाऱ्यावर पण रस्ता जातो तिकडनं. आणि आपण जाणार आहे आंघोळीला. कासव महोत्सवाला हाच रस्ता तिकडनं जातो आणि तिकडनं पण मोठा समुद्र किनारा आहे. मस्त.
तर आता आम्ही तर आता आम्ही वेळास गावामध्ये आलेलो आहे. आपल्या आंघोळीचा ठिकाण पण आहे.
नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणे तिसरा वर्ष यंदा सक्सेस झालेला आहे.
सालाबाद प्रमाणे
सालाबादप्रमाणे सक्सेस झालेला आहे.
तीन वर्ष झाली सलग येऊन इथं.
तीन वर्ष झाले, हा तिसरा वर्ष आहे आणि सलग त्याच जोशाने सर्व आ- यावर्षी तर वीस बाईक आहे. गॉड माय गॉड, बाईक बाईक.
या वर्षी बाईक पण भरपूर आणलेली आहे, कारण नवीन नवीन प्रत्येकाने बाईक घेतल्या त्यामुळे. आणि आपली पब्लिक आहे इथे एकदम खतरनाक.
मला दाखव ना.
आता आम- आम्ही आता दाखवतो कशा उड्या मारतात त्या.
मग मी मारू पहिले जाऊन.
हा बघा, हा आपला सीन आहे आंघोळ करण्यासाठी.
आवली चढव.
याच्यासारखा नजार कुठं नाही. प्रत्येक जण येतो तो आंघोळ करायला येतं.
आपला चा- आणि आमचा चामंडव आहे.
आपल्या चामंडवाची पण बराबरी करू शकत नाही. तर सीन आणि आता आपण जाऊया आंघोळ करण्यासाठी. तर चला जाऊया आपण तिकडं.
VC शिपोळकरचे संचालक तसेच मालक
तर आपण पहिले सुरुवात करूया, कारण सुरुवात कोण करणार नाही.
तसेच मालक स्वतः सुरुवात करत आहेत. हे आपली पोरं आहेत शिपोळ्यामधली. कोणी इंटरेस्ट घेत नाही आहे आंघोळीला, पण आपले संचालकच स्वतः स्वतः संचालक आपले आंघोळीला उतरले आहेत आणि स्वतः ते आता जात आहेत. उमेश उमेश जरा बोला, काहीतरी सांगा.
या पाण्या इथपर्यंत या, तुम्हाला दाखवतो पाणी. ये पाण्यात आता.
बाला बा डोक्यात, डोक्यातला मटका काय पण हा.
आईच्या गावात खतरनाक खोल पाणी आहे. अजून आपली माणसं यायची आहेत. पहिले आपण सुरुवात केली, नंतर दाखवतो झाडावरून कशा उड्या मारायच्या ते. आता आणलेला आपण नवीन गोप्रो आणलाय, थ्री सिक्स्टीचा गोप्रो.
बाळा बाळा
थ्री सिक्स्टीचा गोप्रो आणलाय. आता आपण खाजनामध्ये जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो कसा सीन आहे हा. ऍक्च्युली हा बाय म्हणजे उलटा लगा किती या.
ए उलटा लावला यांनी, उलटा.
मग कसा लावायचा?
हा असा
असा
हा
मग असाच लावले
अरे हा, हे बघ, ही अवदसा बघा, अवदसा.
थांब जरा, दोन मिनिटं घालून जरा. अरे व्हिडिओ बनतात दोन मिनिटं थांब, व्हिडिओ बनत जरा.
अक्षयदा.
आता आपण जय जवानचे गोविंदा पथक लावले गोप्रो. तर आता आपण पाण्यामध्ये बघू कसा दिसतो. एकदम क्लिअर दिसतोय. थांब थांब, एकदम क्लिअर दिसतोय. आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो नजारा.
हे ह्याला घातली.
त्या पोहता नाही थांब.
याला पोता नाही, याला पोता नाही येत. कसलं होईल कोण तो? कसलं होईल?
करायची मजा बघा, वेळास गावामध्ये आपली आंघोळ करायची मजा तुम्हाला एकदा दाखवली मी व्हिडिओ करून. तर आता आपल्या मित्रांसोबत आले नाही. आणि बघा लहान पोरांसकट इकडे आंघोळीला येतात भरपूर जण पब्लिक. विरारचा रिसॉर्ट तो पण देखील इथं मागं पडेल, रिसॉर्टपेक्षाही मजा जास्त इकडं आहे, कारण लहान पोरांसकट इथं भरपूर जण आलेले असतात. एवढे पब्लिक आहे. हा दुर्बीनचा भिंग पण आणलाय थ्री सिक्स्टी. आणि इथं पब्लिक मार चल, हा घे चल, हा बघ कटप्पा कटप्पा. काय मी काय आला आजगर आला खालून नाही हॅलो खालून येतो आला पण हा बघ. तर चला आपण जाऊया अजून आंघोळ करायला. अजून तिकडे बघा वैभवला. घे, घे, घे. मोबाईल
आहे ना.
काढू दे.
ए वॉच काढ, वॉच काढ, वॉच काढ, वॉच काढ. ए थांब, ये वॉच काढ.
पैसे
ए दगड आहेत, ए दगड आहेत खाली. कुणाचा मोबाईल?
हे लागले ते डोक्या बिक्या सांभाळ, डोक्या सांभाळ. हे बघ, याचे पाठ बघ.
आम्ही इथे घाबरलेले आहोत पाण्यासाठी नाही.
दहशत आहे, दहशत.
आता आपल्याला गोविंदा गोपाला बघायला भेटणार आहे. आता कसं एकमेकाला भिजत नाही म्हणून एकमेकाला भिजवाय घेतले. गोपाला गेलाय. आता एकेकाला धरलेली आहे, गिराईक धरलेली आहे. सूरजला खतरनाक गिराईक धरलेली आहे. माल घेऊन गेलेला आहे. आता साहेब आलेत, साहेब गेलेले आहेत. आता तुमचं काय म्हणणं आहे गुड्डू,
एक नंबर मजा आली, एक नंबर, पैसा वसूल.
कशी मजा आली? तर चला आता कोणाला घ्यायची?
तू आपण आपण गोष्टी असं
पण ते आता तुम्ही गेलात ना तर पळणार ते. त्यासाठी आता नेक्स्ट टार्गेट कोण आहे रे? नेक्स्ट टार्गेट ते पला दे. सिद्धूलाच आपण घेऊया, कारण सिद्धूला पकडा बनूया आपण. पिंटूदाला पकडा आणि सिद्धूला पकडा.
सिद्धू जगताप थांब, आता नको जाऊ, त्याला संशय आलाय.
नेक्स्ट
खाली आंघोळ.
गेलं ते.
तर चला आपण आता टार्गेट धरूया नेक्स्ट आणि आंघोळ परत करून जाऊया आपण. अरे गाडीवाला मोको. पब्लिक परत आलेली आहे, वर गेलेली एकदम, अख्खी गँग आलेली आहे. हा बघा बोजायचा पूर्ण काय राख्या फिरलो परत. येऊ दे येऊ दे,
गेलेलो परत आलो.
गणपती विसर्जन कराय.
अजूनही
आलेला आहे कटप्पा, परत आलेला आहे गोविंदा. गोविंदा थर लावून परत आलेला आहे. आणि आता आपण जाऊया परत. हे बघा सागरची मारलेली ठासून, सागरची कशी ठासून मारलेली, वार केले, आला नाही त्यामुळे.
वार वार केले ते काय
तर चला आपण आता परत आलेलो आहे गँग. परत आता आपण इथं आंघोळ करूया. चला ऋतू बोलेल दोन शब्द. आपण आलेलो आहे पाण्यामध्ये, घेऊया आता. ही आपली शेट आलेत. हा बा हा बा हा बा ही मगर.
अरे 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 बेडूक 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 बेडूक.
हे घ्या, चला मारा. चालत
भरपूर खोल आहे.
चला मार रग्या. खतरनाक पाणी आहे, पाणी खतरनाक आहे आणि पाण्याची खोली पण खतरनाक आहे.
अबे इथे इतकं आहे पाणी, अबे इथे इतकं.
तरी बोल. हा आहे वैभव, नाव आहे वैभव, वैभवशाली, बलवानशाली. वैभव तुझी उडी दाखव, बेडूक उडी दाखव. तुम्हाला प्रत्येकाचा इंटरव्ह्यू करून दाखवतो. तिकडे एवढा खोल आहे की काय बघू नको, पूर्ण पट्टा तिकडनं नदीचा गेलेला आहे. ही मोठी नदी आहे आणि आपली आहे बघ. हा कटप्पा बघ, कटप्पा
अरे गुड्डूला धावायला तू शिकवतो ना, त्याला बोलतो मला पवायला शिकव.
हा बघा. आणि पाणी बघा, आईच्या गावात तुफान आलेला, तुफान आता आलेला एकदम एवढा आहे ते. निसर्ग बघा, निसर्ग, वातावरण बघा एकदम कसला खतरनाक आहे. कोकण कोकण आहे शेवटी. नजारा बघा, गोल पूर्ण नजारा.
तर चला आता आपण घरचा वाट धरूया. जाता आता तुम्हाला दाखवतो
पुलापर्यंत चालत जायचं साहिल.
समुद्र.
हा.
तिपर्यंत
गाड्या बघ इथे.
जाऊया. गा गाड्या म्हणजे काय बघायलाच नको.
ते चल, ट्रिपल सीट जाऊ.
जाऊया आता आपण हळूहळू घरच्या मार्गाला.
ट्रिपल सीट.
सोबत.
जाता आता तुम्हाला सीन दाखवतो. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळ पण झालेली आहे, पाऊस आलेला, त्यामुळे आपण जाऊया. जाता आता नजारा तुम्हाला बीचचा दाखवतो. हा बीच कुठून आला?
वेळास.
चला आता आपण नजारा. तर चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाटा, बाय बाय.
चॅनल विसरू नका सांग.